मेष राशी. तुम्हाला धार्मिक कार्यात रस असेल. भूतकाळातील अनुभवांचा तुम्हाला फायदा होईल. समाजात तुमची प्रतिमा चांगली असेल. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. तुमच्या मुलांबद्दल तुम्हाला काही चिंता असतील. वृषभ राशी. चुकीच्या गोष्टींमध्ये अडकून राहू नका. आज कोणतेही नवीन काम सुरू करू नका. कामाच्या ठिकाणी खूप त्रास सहन करावा लागू शकतो. छातीत दुखण्याचा त्रास जाणवू शकतो. आध्यात्मिक गोष्टीत मन रमविण्याचा प्रयत्न करा. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. व्यवसायात तुमच्या शैलीत बदल घडवून आणाल. तुम्ही लांबच्या प्रवासाला जाण्याचा प्लॅन कराल. जवळच्या व्यक्तींचे बोलणे तुम्हाला दुखवू शकते. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवू नका. कर्क राशी. अविवाहित लोकांना लग्नाबद्दल चिंता वाटू शकते. प्रत्येक गोष्टीला गांभीर्याने घेणे चांगले ठरेल. तुम्ही तुमच्या योजना यशस्वीरित्या राबवू शकाल. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. गाडी चालविताना आज काळजी घ्या. सिंह राशी. तुम्ही सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभागी व्हाल. प्रेमसंबंधाबद्दल तुम्ही भावनिक असाल. विद्यार्थ्यांना अभ्यासात काही समस्या येतील. आज तुम्ही मुलांबद्दल खूप आनंदी असाल. व्यवसायातील अडथळे दूर होतील. कन्या राशी. रागामुळे तुमचे जवळचे नातेसंबंध बिघडू शकतात. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. तुमच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचेल. रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना दिवस चांगला नाही. वाहन चालविताना निष्काळजी राहू नका. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी राजकारणाचे वातावरण असेल. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला यश मिळू शकते. प्रेमसंबंधांना कुटुंबाची मान्यता मिळण्याची शक्यता आहे. करिअरच्या प्रगतीसाठी वेगळे पर्याय तुमच्यासमोर येतील. घराबाहेर कुणाशीही वादविवाद घालू नका. वृश्चिक राशी. आज तुम्हाला पैशांबद्दल थोडी चिंता वाटू शकते. बँकेशी संबंधित काम लांबणीवर पडेल. प्रेमसंबंधामध्ये नाते अधिक घट्ट होईल. महिलांना घसा खवखवण्याची समस्या असू शकते. विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. धनुराशी. अनेक दिवसांपासून थांबलेले काम सुरू होईल. व्यवसायातील समस्या सोडविण्यात यशस्वी व्हाल. ऑनलाईन माध्यमांचा चांगला वापर करू शकाल. उच्च अधिकाऱ्यांच्या सल्ल्याचा तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात.
मकर राशी. अति आत्मविश्वासामुळे तुम्ही मोठ्या चुका करू शकता. घरगुती कलहामुळे अशांतता निर्माण होईल. वडिलांशी तुमचे संबंध तणावाचे असतील. नोकरीत अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल. आज पोटाचे आजार वाढू शकतात. कुंभ राशी. जोडीदाराच्या आरोग्याबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. व्यावसायिक त्यांच्या कामात बदल करू शकतात. स्वार्थी लोकांपासून अंतर ठेवूनच राहा. कोणालाही पैसे उधार देऊ नका. कामाच्या ठिकाणी काही वाद होऊ शकतात. मीन राशी. कामाच्या ठिकाणी लपलेले शत्रू ओळखता येतील. लोक तुमच्या कल्पनांना खूप महत्त्व देतील. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करू शकता. नोकरीत कामाचा ताण वाढू शकतो. तुम्ही सर्व कामे चांगल्या पद्धतीने पूर्ण कराल.